नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम इथं आलेल्या सर्व आदिवासी बांधवांना मानाचा जय आदिवासी. 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन pankheda या गावात आयोजित करण्यात आलेला आहे. हा माझा पहिलाच ब्लॉग राहणार आहे. चला तर पुढे पाहूया. हा व्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तुम्हाला या व्लॉगमध्ये मी संपूर्ण माहिती करून देतो. इथं लाकडी काठे आहेत. इकडं शिकारीसाठी असलेली गलूल आहे.
यो भाई.
याचं नाव नाही माहीत.
काट के दो भाई.
जे मला जेवढे माहीत तेवढे मी तुम्हाला माहीत करून देतो.
चालनी हा ये ना.
इथं लायब्ररी आहे. इकडं पॉपकॉर्न वगैरे आहेत आणि इथं आयुर्वेदिक औषधे आहेत. सांधेदुखी वगैरे, पोटदुखी. इथं टावेल सारख्या आदिवासी वेशभूषा आहेत. इथं लेडीजसाठी ज्वेलर्स आहेत. सर्व आदिवासी परंपरेनुसार आहेत ते. इकडं पाहू शकता फोटो आहेत बिरसा मुंडाचे, एकलव्याचे. इकडं पुढे पण खूप दुकान आहेत.
आणि इकडं वाटतं कपड्यांचा दुकान आहे, त्याच्यावर पेंटिंग केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. बिरसा मुंडाचा आर्ट केलेला आहे. आणि इथं कप आहे, त्याच्यावर सर्व आदिवासी वीरांची फोटो आहे. इकडे असा दुकान आहे. इथं पुस्तकालय आहे. इथं पण पुस्तके आहेत. इथं फोटो शूट करण्यासाठी ठेवलेलं आहे हॉल. इथं पण पुस्तके आहेत, पाहू शकता तुम्ही. इथं फोटो आणि टी शर्ट आहे. इथं लाकडापासून तयार केलेले फोटो, इकडं रेडीमेड फोटो आहेत. इथं पण पुस्तकालय आहे वाटतं, पुस्तके आहेत इथं पण. आणि इकडं पाहू शकता तुम्ही सर्व आदिवासी परंपरेनुसार तयार केलेले अवजारे पाहू शकता तुम्ही. इकडं बोर आहे, त्याच्या टोपलीमध्ये बोर आहे. तिकडं पावरी आहे. हे सर्व बांबूच्या लाकडापासून तयार केलेले पावरे पाहू शकता तुम्ही. तारपा पावरे.
इथं टोपल्या आहेत, लहान लहान खेळणी पण आहेत. इथे पण लाकडापासून तयार केलेले, बांबूच्या लाकडापासून तयार केलेले इकडे फोटो आहेत. इथं ज्यांना फोटोशूट करायचे असेल त्यांनी फोटोशूट.
चला भाऊसाहेब.
इथं फोटो आहे, रेडीमेड करून भेटतात इथं. सर्व रेडीमेड तयार केलेले फोटो आहेत, तिकडे पण लावलेले आहेत. पाहू शकता तुम्ही. हे सर्व दुकाने पाहू शकता तुम्ही. इथं महान वीरांची मूर्ती आहेत. इकडं पण एक आहे राईट साईडला. इथं ढोल ताशे चालू आहे वाटतं. इकडं स्टेज आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. इकडं पावरी आहे. हा माझा पहिलाच व्लॉग आहे. मला जेवढी माहिती तेवढी मी माहीत करून देण्याचा प्रयत्न करत आहे. इथं फोटोशूट करत आहे, पाहू शकता तुम्ही. हा 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनाचा दुसरा दिवस आहे. इकडं पण वीरांची मूर्ती आहे.
इथं आदिवासी परंपरेनुसार डान्स करत आहे. ढोल ताशा चालू आहे इथं. सर्व लेडीज डान्स करत आहे इथं, पाहू शकता तुम्ही. इकडं झोपड्यांमध्ये जे आपले आदिवासी बी बियाणे आहेत ना, ते इकडे आहेत. औषधी वनस्पती पण आहेत इकडं. इथं टोपले बनवत आहेत भाकरीसाठी, भाकरी ठेवण्यासाठी. इथं गवरे आहेत. इकडे पाहू शकता तुम्ही. हे गिलक्याचा फळ आहे वाटतं. सर्व वाळलेले फळे आणलेले आहेत त्यांनी, पाहू शकता तुम्ही. इथं सर्व टांगलेले आहेत. हे आंबारे वाट, आंबारे, लाल आंबारे. हे डवले आहेत जे पावरीसाठी लागत आहेत, पाहू शकता तुम्ही. ही रानकेळ आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यावर सर्व हिंदीमध्ये लिहिलेलं आहे. इकडं मका आहे, लाल मका आहे, सफेद मका आहे. इकडं टमाटर आहे, ज्वार आहे, इथं बाजरी आहे आणि इकडं पण आहे बोर. इथं बाजरी आहे, देशी बाजरी आहे. हे उडीद आहे. इकडं भेंडी खाली आहे आणि हरभऱ्याची भाजी आहे. इथं बोर टांगलेले आहे.
भेंडी आहे, रान भेंडी आहे वाट. हा व्लॉग कंटिन्यू पाहत राहा तुम्ही, अजून पुढे दाखवतो तुम्हाला. इथं पेंटिंगचं काम चालू आहे, छातीवर नाव टाकत येते. 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन असं नाव टाकलेलं आहे त्यांनी पोटावर आणि छातीवर. इकडे जे घरात लागणारे जेवढे वस्तू आहेत ना ते प्रत्येक ऋतूप्रमाणे चालणारे. इकडं भाळी आहे, घरटी आहे जी पीठ दळण्यासाठी लागते. घोंगडा आहे, पावसाळ्यात कामी पडतो. ज्वार आहे, मका आहे, दादर पण आहे. इकडं पावरी आहे जी डोंगरात यात चालला ते. गोदडी आहे, इथं पण पावरी आहे. इथं उखळ आहे. इकडं भोत आहेत, मासे पकडण्यासाठी लागते. इथं पण डवले आहेत. सावा आहे, काळा सावा आहे, आरबट सावा आहे. इकडं नागली कंसरा मावली, खुरसानी, उडीद आहे इथं.
मऊ ये चक्की आहे. खुरसणी.
इकडं चूल आहे, इथं भाकरी ठेवण्यासाठी टोपले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट्स करा. पूर्ण इकडं दुकान लागलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मागे मी सांगितलं तुम्हाला इथं नाव टाकत येते, गर्दी आहे तिथं. छाती आणि पोटावर त्यांनी नाव टाकलेलं आहे. 32वा आदिवासी एकता महासंमेलन 2024-25. हा कार्यक्रम pankheda या गावात ठेवण्यात आलेला आहे. इथं पण डान्स करत आहे.
पानखेडा या गावात मोठा उत्साहाने नाचत आहे. हा दुसरा दिवस चालू आहे. पिंपळनेरपासून इथपर्यंत रॅलीची तयारी चालू आहे तिकडं. इथून आता नाचत नाचत रॅलीमध्ये तिकडून इकडं येणार आहे रॅली. पिंपळनेरपासून इथं पानखेडा या गावात. अजून टाइम आहे त्याला 5-10 मिनिटं. खूप सुंदर डान्स करत आहे. इकडं पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.